मित्रांनो, तुम्ही पाहताय पुणे वाकड छब्या शहाऐंशीव्या गटात आहे. तयारी चालू आहे पळाय जायची. सध्या तयारी चालू असल्यामुळे आपण अ, नंतर परत येऊन अ, एक मुलाखत घेऊ छोटीशी दादांची. दादा, नाव कसं आहे?
अनिकेत कलाटे वाकड.
अनिकेत कलाटे, वाकड.
हो.
नक्कीच अ, तुम्ही पाहताय. अ, काय सांगाल, आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन चांगलं आहे दादा. अं, आपल्या मित्राचाच बैल आहे. हम्म.
काय नाव आहे पायरा?
पैरा हिरा म्हणून बैल आहे, मोठा राखीस.
कुठलं गाव?
बीड जिल्ह्यातून आलेला आहे बैल.
बीड जिल्ह्यातून आलेलं आहे.
हो.
कसं नियोजन झालं?
आपले नियोजन आपले मित्र आहेत, ते पुण्याला राहायला होते आधी, त्यांच्यासोबत झालंय मग नियोजन.
ओके, नियोजन झालेलं आहे.
हो.
नक्कीच मित्रांनो, आपण अ, थोड्या वेळाने येऊ आणि मुलाखत घेऊ, कारण आता गडबड असते गटाला जाण्याची, त्यामुळे आता जास्त काही आपण अ, हे बोलणार नाही. अ, नक्कीच आता थोड्या वेळाने आपण मुलाखत घेऊ तुमची.
नक्की नक्की नक्की.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, अ, तुम्ही पाहताय आणखी एक नंदी. अ, दादा, आपलं नाव कसं?
प्रज्वल जाधव.
दादा, आपलं नाव?
बाबू साळुंके, रेठरे खुर्द.
रेठरे खुर्द. अ, नंदीचं नाव कसं आहे?
शंभू. शंभू उर्फ पिस्टन.
शंभू. शंभू उर्फ पिस्टन. नक्कीच तुम्ही पाहताय शंभू उर्फ पिस्टनला. अ, दादा, आज को- को- कोणत्या गटात पळणार आहे?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. आणि तास क्रमांक चार.
चार.
नक्कीच त्रेचाळीसमध्ये चार तासावरती पळणारा हा नंदी आहे. अ, कुणाबरोबर पायरा आहे आज?
आज घरची गाडी आहे.
घरची गाडी आहे. त्या नंदीचं नाव काय आहे?
नंद्या.
नंद्या. तुम्ही पाहताय नंद्या आणि शंभू उर्फ पिस्टन. अ, नक्कीच अ, दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आपला नंदी घरची गाडी आहे. इच्छा होती मोठ्या मैदानात पळवायची, त्यामुळे आणलेला आम्ही.
नक्कीच अ, नाद म्हणतात तो असा. अ, इच्छा होती एका मोठ्या मैदानात पळण्याची आणि ती अ, नाद पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. इथे दोन्ही घरचे नंदी आहेत. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? काय सांगाल, कसा पळ आहे?
पळ चांगला आहे.
तळ चांगला आहे, दोघांना पण तळ चांगला आहे खाल्लं.
खालून चांगला पळ आहे. नक्की नक्कीच. अ, कि किती मैदान केलेले आहेत आतापर्यंत?
मैदान शेती चार मैदान केलेत.
चार मैदानं केलेले आहेत.
याला मागच्या वर्षी पेडगावला पण पळवला.
पेडगावला सुद्धा त्याला पळवलेलं आहे. नक्कीच काय सांगाल, आणखी किती नंदी आहेत घरी की हे दोनच आहेत?
हे दोनच आहेत, घरच्या गाईचे वासर आहेत.
दोनच आहेत. नक्कीच कसं ट्रेनिंग वगैरे असते घरी?
ट्रेनिंग वगैरे आपलं पोरं येतात, व्यायाम वगैरे असतो, बैलगाडीला झोपायचा, अवताला झोपायचा.
बैलगाडीला आपलं.
अवताला पण झोपवला जातो.
हो.
अ, नक्की नक्कीच. गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी भावाच्या नावाने पळते,
अ, काय नाव आहे?
साहेबा फौजी.
साहेबा फौजी.
हो.
नक्कीच तुम्ही पाहताय साहेबा फौजी या नावाने पळणारी गाडी आहे. आणि अ, अ, दादा, आणखी काय सांगाल, आतापर्यंत किती मैदान झालेले आहेत?
मैदान चार पाच झालेत.
चार पाच मैदान. गुलालात आहे की अजून गुलाल अ, मिळायचं आहे?
गुलाल मिळायचा आहे, गुलालासाठीच संघर्ष चालू आहे.
गुलाल मिळायचं आहे. स- गुलालासाठी संघर्ष चालू आहे. नक्कीच अ, हा संघर्ष तुम्हाला अ, आज कुठेतरी नक्कीच गुलाल मिळो ही शुभेच्छा आणि धन्यवाद या छोट्याशा बाईटबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.